So hey guys, welcome to my YouTube channel Lucky Vlogs. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज खूप दिवसानंतर ब्लॉग व्हिडिओ शूट करतोय. तर त्याचं कारण म्हणजे मी आता घरी नसतो, मी आता कामाला गेलेलो आहे कंपनीमध्ये. तर मित्रांनो, आता खूप दिवसानंतर मी घरी आलेलो आहे आणि आता पहिलाच ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर मित्रांनो, होळीसाठी घरी आलो होतो, तर आता सुरगाणा येथे यात्रेला जायचं आहे. सो मस्त टकाटकमध्ये रेडी झालेलो आहे यात्रेला. आणि मित्रांनो, मला चिव आलेली आहे, दाजी आहेत आणि ताईन ते सर्व उषाताई आलेली आहे तिकडनं. तर मित्रांनो, आम्ही सगळे असे आवरून आता दुपारी मित्रांनो खूपच उशीर झालेला आहे आणि दुपारचे जवळपास साडेबारा वाजलेले आहे. तर मित्रांनो, साडेबारा वाजता आम्ही रेडी झालेलो आहे यात्रेला जाण्यासाठी. तर गाईच आता मी मस्त टकाटकमध्ये रेडी झालेलो आहे. आता बाईकवरती बसतो आणि मस्त डायरेक्ट तुम्हाला आता सुरगाण्यात भेटतो. So let's go. तर मित्रांनो, आई मस्त रेडी झालेली आहे आणि ताई पण रेडी झालेली आहे, सनकोट वगैरे घालून. इकडं चिव चिवचा क्रेडिट बघा. आणि आई पण इकडं टाकाटाकमध्ये पातळ वगैरे घालून. आणि सचिन सचिनने ओमिनी काढले. सो आपल्याला ओमिनीमध्ये नाही जायचं, आपल्याला जायचं आहे बाईकवरती. तर काही आता उषाताई रेडी होऊ राहिली. ती कुठे आहे, कोणत्या बिळात आहे काय माहिती. तर चला आता निघूया आपण. इकडं बाईक लावले मस्त सावलीमध्ये. आमचे आमचे हे आंब्याचे झाडं तुम्ही बघितलेच असा. आणि हे आमचे ते छोटे छोटे पिल्लं मोठे झाले आता. तर काहीच आपल्याला या गाडीवरती जायचं आहे, आपल्या मनोज भाऊच्या गाडीवरती जायचं आहे आपल्याला.
तर गाईच गाडी लावून दिली इकडे पाठीमागं, आता जत्रा पायी पायी निघाली.
आमच्या दोघींचा व्हिडिओ काढतो.
मित्रांनो, पायी पायी यात्रेला चाललोय, सर्वजण गाडीवर जात आहे मध्ये ना, आम्ही पायी पायी चाललोय सुरगाण्यात. बहुत हार्ड.
अगं चिऊ शायनिंग बघून हात टाकते की नाही बाई, हात टाकते. जीन्स घातली आपण. Hi, Art Science and Commerce College Surgana.
तर मित्रांनो, हा सुरगाण्याचा कॉलेज आहे आणि आपल्याला जर पास व्हायचा असेल तर आपण या कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता. भेट द्या मित्रांनो, सुरगाण्यामध्ये एंट्री मारताना पहिल्यांदाच कॉलेज आहे, आपलंच कॉलेज समजून ॲडमिशन करून घ्या आणि पाहिजे त्या शाखेतून पदवी घेऊन जा इथं.
A few moments later.
तर गाईज, ही आहे सुरगाण्याची यात्रा, जत्रा काय म्हणू शकता आपण. बघू शकता पाळणे वगैरे, मोठा मोठाले पाळणे. आणि ही आमची यात्रा पूर्ण तोंड बांधून फिरू राहिली इकडं, पूर्ण धूळच धूळ.
ट्रेन बघ ना.
तिकीट पन्नास रुपये, तिकीट पन्नास, तिकीट पन्नास, जल्दी जाओ जल्दी जाओ, जाके देखो तिकीट पन्नास रुपये, पन्नास रुपये का देगा ही लकड़िया चला पन्नास रुपये तिकीट, मात तिकीट का मात तिकीट का तिकीट पन्नास, लकड़िया चला लकड़िया चला लकड़िया चला लकड़िया चला लकड़िया चला, तिकीट पन्नास रुपये, तिकीट का तिकीट पन्नास, जल्दी जाओ भाई, गाड़ी स्टार्ट करो, गाड़ी स्टार्ट।
पाना घे ना पाना.
अंदर वाली अंदर वाले कलाकार हो, अंदर वाली मैडम, अंदर वाली लड़की, गाड़ी के स्मार्ट की विकास अंदर वाले के टिकट पन्नास रुपये, पन्नास रुपये टिकट, पन्नास रुपये, जल्दी जाओ। आपका को शुरू होने में एक मिनट का नहीं, वन मिनट का नहीं, वन मिनट का नहीं, आपका को शुरू होने में, आपका को शुरू होने में सिर्फ एक मिनट का नहीं। टिकट पन्नास, टिकट पन्नास, टिकट पन्नास, जल्दी जाओ, जल्दी जाओ, छोटो टिकट लो, टिकट लो सबकी, टिकट पन्नास, टिकट पन्नास, मात का जल्दी जाओ, जल्दी जाओ, जल्दी जाओ, जल्दी जाओ, जाओ, टिकट जाओ, पन्नास रुपये टिकट, पन्नास रुपये टिकट, पन्नास रुपये टिकट,
A few moments later.
तर काय तिकडं सगळे पाळणे पाळणे पाळणेच आहे. इकडं बघू शकता, इकडं एक छोटा पाळणा आहे, त्या साईडने हा एक मोठा पाळणा आहे, त्याच्यामध्ये आम्ही आता बसणार आहे. तो इकडं उषाताई, ताई आणि चिव.
घाबरायचं नाही चिऊ, इकडं बघ किती भारी नजारा दिसतोय. सुरगाणा पाहून घे आता मस्त.
तर मित्रांनो, आम्ही बसलेलो आता पाळण्यामध्ये, फायनली पाळण्यामध्ये.
फायनली पाण्यात.
यो. तर मित्रांनो, आता पाळणा चाललाय वरती आणि आम्ही आलोय खूपच वरती. ओ गाय,
इकडे
यो बेकार फुल ढगामध्ये, फुल ढगात ना भाई. यो ओ भाई साहब, भैया लैंड करवा दे. ओ भाई साहब, बहुत बड़ी पट्टी क्या देखा भाई साहब.
तर भावांनो डायरेक्ट
कार कार वाटत.
सर गापताय जीवात.
ओ डेंजर, हेलिकॉप्टर मधलं. अरे थांबवा रे, थांबवा थांबवा, आमच्या आमच्या जेवढीला भीती वाटते. थांबवा की थांबवा.
चू चू वरती बघ, वरती इथं इथं वरती बघ ना, काहीच नाही वाटत.
ऐंशी रुपयाची जन्नत.
मित्रांनो फुल ऐंशी रुपये वसूल, एक नंबर. चिव कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात भीती नाही वाटत. अ अ अ अ अ ये होईना बाद.
ए, होईना.
ए
घरी चला आता. ओ नो, पिपाने पिपाने
तर गाईस
हे पाय नाही ते पाय.
खूपच उंच, कितीतरी फुटावर लय बेकार, जाम बेकार, फुल फुल मजा ना भाई.
जाम. हम्म. बाई एवढी मज्जा ना, किती मस्त वाटलं.
पूर्ण सुरगाणा दिसून जातो,
दिसून राहिला. मस्त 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 मस्त.
एकदम भारी नजारा.
थंड का गरम नाही होत, काहीच नाही, मस्त पैकी.
हॅलो,
संपले रे पैसे, संपले पैसे, संपले.
आपण बरं थांबायला पाहिजे. थांबलो.
संपले ऐंशी रुपये गाईस. चला
आईला असं झालं नाही पाहिजे बरं का, वर जायचं.
अजून एक स्लो चक्कर, एक स्लो, लास्ट स्लो स्लो चक्कर होऊ राहिला.
आता आम्ही वरती थांबणार आहे.
तर आता आम्ही वरती स्टॉप होणार आहे. आता स्टॉप झालेलो आहे, आता थोड्या वेळात इथं स्टॉप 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 होणार आहे.
आता स्टॉप पाहिजे ना.
दाजी तिकीट
तर
खाली पाय ना, खाली पाय ना, काय भारी दिसतंय.
कुठे पप्पा?
आपण आपण सर्वात वरती आहे लखन, आपण सर्वात वरती आहे.
तर मित्रांनो आम्ही सर्वात टॉपला आहे, सर्वात टॉपला.
आपल्याकडे पाहिजे.
ती होडीत बसा पाहिजे लखन.
कुठे होडीवर?
नको बापू, बसायचं का? उभी नको राहू. ए लखन बसायचं का ते होडीत? नको बाई, ऐंशी रुपये असेल तिकीट.
हे कुठे वा?
ती बाई ना काढून घेतो ह्यो फोन. हा ना, मा फोन हँग केला. शिव खाली बस. इकडे तिकडे नको हिलू, ते असं असं हिलतंय, इकडं का इकडं बाहेर गेलं का इकडे. आई ते कोण आहे हो?
मित्रांनो बघू शकता इकडे एक दोन तीन तीन चक्री वादळ, चक्री वादळ झाल्यानंतर इथं सरक भुंडी आणि इकडे एक उभी चक्री, उभी चक्री नंतर आता ही सर्वात मोठी उभी चक्री. तर सर्वात मोठी उभ्या चक्रीमध्ये आम्ही आता खाली चाललेलो आहे. आणि इकडं बघू शकता मिनी वॉटर पार्क, इथं मिनी वॉटर पार्क आहे मित्रांनो. बाबा त्याच्यात भात लावून राहिला. आणि इकडं होडी आहे, होडी. आणि होडीच्या नंतर इकडं सर्कस आहे, मौत का कुवा.
रेल्वे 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 रेल्वे.
अरे उषाताई कसं वाटतंय?
पावसाळ्यात मजा येते.
मस्त वाटतंय. शिव काय
जो जाम मजा ना यो बाबा.
नाचो भाई नाचो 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 भाई नाचो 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 जोर जोर से नाचो.
तर गाईज एकदा ऍडव्हेंचर फील केल्यानंतर आपली भीती पूर्ण जाते आणि एकदा तरी ऍडव्हेंचर केलं पाहिजे आणि आपण साहसी बनलं पाहिजे. सो बघू शकता पूर्ण ऍडव्हेंचर मध्ये आम्ही सध्या ढगात, पैरो तले जमिनी नाहीये बाई.
फायनली आम्ही सर्वात उंच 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 पाळण्यामध्ये आहे.
मित्रांनो तिकडे सविता राणीचा तमाशा चालू आहे.
शिव इकडे पाय ना शिव, हाय.
आता खाली चाललोय आम्ही, आता खाली चाललोय. आता आम्हाला नील केला जातोय खाली.
काय ते आणि मी दाखवत होते ते फुलाची देवावर ते फुलं. ए मला पटकन उतरता येत नाही.
मित्रांनो बघू शकता कसं लोड केलं जातं एक एक पाळण्यामध्ये. लोड केल्यानंतर मग स्टेप बाय स्टेप वरती पाठवलं जातं आणि मग शेवटचा लोड झाला की मग फिरवलं जातं. गार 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 गार. जीव गेली ना भीती,
खाली काय बनवायला
गेली ना भाई भीती. आपली तर भीतीच गेली पाहिजे एकदम ढगात.
शिव बघ इकडं. छान भारी आम्ही टोपी घेतली यात्रेमधून. एक नंबर.
मित्रांनो साठ रुपयाची टोपी, साठ रुपये, एकशे वीस ची टोपी साठ रुपयाला घेतली.
एकशे वीस ची टोपी साठ मध्ये घेतलेली आहे.
बेकार यात्रामध्ये म्हणजे फुल कमी जास्त.
नेट बंद केला, नेट बंद केला, राहू दे ना. एक एक झलक, एक झलक सबसे अलग.
एक एक
आता उतरा.
सावध राहा.
मला इथे
लखन इकडे पाय. ए, इकडे पाय. शिव इकडे पाय.
आई कुठे आहे आई? आता उतरायचं मित्रांनो, आम्हाला आलोय खालीपर्यंत. सो एक्झिट इकडनं आहे, एंट्री इकडनं आहे, एक्झिट इकडनं. तर चल चिव पटकन उतरायला राहायचं रेडी. अरे भाई साहब,
मला पहिले
थांब मी पहिले उतरतो मग तुला उतरवतो.
चलो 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 चला फटाफट.
तर चला काय फुल ऐंशी रुपये वसूल झाले आपले. आता आपण उतरलोय खाली, जाम मजा आली फुल ढगामध्ये. तर गाईज आता सर्व यात्रेत फिरून वगैरे मजा बिजा करून आता आम्ही घरी निघालेलो आहे. आणि बघू शकता टाइम झालेला आहे, आता साडेचार वाजलेले आहे आणि आता आम्ही घरी निघालोय. आता निमेपर्यंत आलेलो आहे. आता गाडी पार्क केली होती, तिथं जाऊ, गाडी घेऊ आणि मग घरी जाऊ. तर गाईस होळीची यात्रा धुळवाड्याचा पूर्ण धुराळा करून टाकला आम्ही, धुळवाड्याचा धुराळा.
आता दमलोय असं.
तर आता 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 चाललो घरी. आणि मदरनी पा काय काय घेतला यात्रेतून, जाम स्वस्त असल्यावर काही घेते मदर. तर चला गाईज आता घरी आलेलो आहे आणि घरी आल्यानंतर आता होळीला पण जायचं आहे. तर आजच्या व्हिडिओला इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सो भेटू आपण असेच एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.